आणि पवारसाहेब खरं बोलले. शीर्षक वाचून आश्चर्य वाटलं असेल ना, पण हे खरं आहे बरं का. पवारसाहेब खरं बोलले. एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या अकरा साखळी बॉम्बस्फोटांमध्ये आपला पदरचा एक असा बारावा बॉम्बस्फोट जोडणारे sharad pawar
So I realized that this is a basically design seems to be, there should be the riots.
Right.
So I straight away went to the television and I misled people, deliberately misled people. Instead of eleven bomb explosion, I told twelve.
I see.
And one of the place which I mentioned was Masjid Bandar.
हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीत असंख्य वेळा खोटं बोललेले आपण पाहिलेले आहेत. या बोटावरची थुंकी त्या बोटावर करण्यात वस्ताद असलेल्या नेत्यांना आपलं राजकारण याच गुणवैशिष्ट्यांमुळे फुलवत नेलं. पण कालच्या नरकातला स्वर्ग आणि त्या स्वर्गाचं दार उघडताना त्यांनी केलेलं अध्यक्षीय भाषण हे कोणाला कितपत कळलं मला माहीत नाही, पण पवारांनी राऊतांना पत्राचाळ प्रकरणी नाहक अडकवलं गेल्याची भावना व्यक्त करताना एका कायद्याचा उल्लेख केला आहे. तो कायदा म्हणजे P M L A, prevention of money laundering act. दोन हजार दोन साली भारतीय संसदेत हा कायदा, या कायद्याचा मसुदा मांडला गेला. पण हा कायदा अस्तित्वात आला तो प्रत्यक्षात म्हणजे लागू केला गेला तो यू पी एचं सरकार होतं तेव्हा, म्हणजे दोन हजार पाच साली. उद्देश चांगला होता, काळा पैसा, बेनामी मालमत्ता यांचं जे काही संवहन होतं ते रोखणं. पण या कायद्यातली चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस क्रमांकांची जी कलमं आहेत ना, ज्यात मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा केल्याचा आरोप असलेल्या व्यक्तीला हे सिद्ध करावं लागतं की गुन्ह्यातून मिळालेलं कथित उत्पन्न प्रत्यक्षात कायदेशीर मालमत्ता आहे. म्हणजे ती पकड तुम्हाला पकडणारी यंत्रणा तुमच्यावर आरोप ठेवताना पुरावे देत नाही की हे तुम्ही हा काळा पैसा आहे, तर तुम्हाला सिद्ध करायचं की हा काळा पैसा नाही आहे. आता गोम आहे त्याच्यामध्ये, कोणी नाकारत नाही, पण हा कायदा बनवला कसा, कुणी, नाही का, कशासाठी? आता तुम्हाला मी सांगितलं की कशा पद्धतीनं पुरावे आरोपीलाच द्यावे लागतात. अशा अनेक कलमांचा वापर करून सत्ताधाऱ्यांनी आपल्या विरोधकांना नामोहरम करण्याचे एक दुधारी शस्त्र या पी एम एल ए ॲक्टच्या माध्यमातून तयार केलं होतं. मनमोहन सिंग पंतप्रधान होते, पण त्या कटपुतलीचे दोर सोनियाजींच्या हातात होते. पी एम एल ए दोन हजार पाच साली लागू करताना यू पी एचे सहकारी असलेले शरदचंद्र पवार हे भारताचे कृषी मंत्री होते आणि त्यावेळेस पी एम एल एवर चर्चा झाली यू पी एच्या घटक पक्षांची.
तेव्हा कायदा आपण विरोधकांना नामोहरम करण्यासाठी आणलाय खरा, पण तो बुमरँगसारखा आपल्यावरही उलटू शकतो हे पवारांनी ओळखून त्या बैठकीत सर्वांसमक्ष ठामपणे सांगितलं होतं. या कायद्याचा वापर करून विरोधकांना जर भ्रष्टाचाराच्या केसेसमध्ये अडकवता येत असेल तर उद्या आपलीही वेळ येणार आहे. आपली सत्ता फार काळ टिकणार नाही आणि त्यात आपले दुनियाभरचे झोल आहेत. जिथं जाल तिथं आपला काही ना काही टक्क्यांचा स्टेक आहेच. मग जर आमच्यावर ईडीनं पी एम एल ए खाली कारवाई केली तर गेलो ना बाराच्या भावात, त्यात आम्ही बारामतीकर. पवारांची ही भीती रास्त होती, म्हणून त्यांनी जो प्रांजळपणा त्या बैठकीत दाखवला त्याची अप्रत्यक्ष कबुली कालच्या भाषणात ते देऊन मोकळे झाले.
एकंदर सत्तेचा गैरवापर कसा होतो याचं उत्तम लिखाण या पुस्तकाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर आलेली आहे. ही जी ही जी यंत्रणा आहे ती कशी वागते याचं उत्तम लिखाण या पुस्तकामध्ये आहे. मला आठवतं आहे, केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळात त्यावेळी होतो. चिदंबरम आमचे सहकारी होते आणि चिदंबरमनी कायद्यामध्ये कशी दुरुस्त करायची आवश्यकता आहे यासंबंधीचा प्रस्ताव हा मंत्रिमंडळाच्या समोर आणला. तो वाचल्याच्या नंतर मी डॉक्टर मनमोहन सिंगांना सांगितलं की हे जे प्रस्ताव आहे हा अत्यंत घातक आहे, हा आपण करता कामा नये. त्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की ज्याला गुन्हेगार म्हणतो, पोलीस म्हणतात, ईडी म्हणतात, त्यांनी स्वतः मी गुन्हा केला नाही हे सिद्ध करायचं आणि त्या संबंधीची तरतूद ही कायद्यामध्ये प्रस्तावित केली. मी स्वच्छ विरोध केला की हे करू नका, उद्या राज्य बदललं तर त्याचा परिणाम आपल्याला सुद्धा भोगावा लागेल. पण ते ऐकलं गेलं नाही, राज्य केलं आणि पहिली ॲक्शन ही चिदंबरम यांच्यावर घेतली गेली, त्यांना अटक केली गेली.
मित्रो, कधी नव्हे ते sharad pawar खरं बोललेत काल. पी एम एल ए हा कायदा भविष्यात आपल्यावरही उलटू शकतो हे आपण यू पी एच्या बैठकीत बोललो होतो. हा खुलासा त्यांनी कालही प्रांजळपणे केला. आणि विरोधक नुसते आरोप करतात, पण आपण भ्रष्टाचाऱ्यांचे महामेरू आहोत. हा कायदा आपल्यावरही लावला गेला असता, पण पवार हे नुसते भ्रष्ट राजकीय नेते नाही आहेत, तर ते प्रचंड हुशार, मुरब्बी, मुत्सद्दी, चाणक्य आणि पॉवरफुल नेते आहेत. त्यांच्यातल्या पॉवरनेच त्यांना आजवर तारलेलं आहे. सरकार बदलली, नेते बदलले, मुख्यमंत्री आले गेले, पंतप्रधानही बदलले, पण पवारांना ईडीची साधी नोटीसही आली नाही. सगळ्यांना उचलतात, आपल्याला साधं चौकशीला देखील बोलावत नाही, म्हणून ते स्वतःच एकदा डी ईडीच्या ऑफिसला हजर व्हायला निघाले होते. आठवते ना? तर हे असे महाराष्ट्रवाद्यांचे आधारवड महामेरू शरदचंद्र पवार आता निर्धास्त होऊन सांगतायत की पी एम एल ए एक दिवस यू पी एवरच उलटणार हे मी आधीच सांगितलं होतं. तर लोक माझे सांगातीमधून याच पवारांनी उद्धवजींच्या अडीच दिवसांच्या मंत्रालय वारीची पोलखोल केली होती. त्यांना राजकीय नाकर्तेपणाचा दाखला दिला होता, अपरिपक्व म्हणून संभावना केली होती. आणि आज राऊतांच्या नरकाचं दार उघडताना त्यांनी यू पी एनं निर्माण करून ठेवलेला पी एम एल ए आणि ईडीचा भस्मासूर आता कसा त्यांच्या म्हणजे या का कायद्याच्या निर्मात्यांच्याच लुंगीत शिरतोय हे स्पष्टपणे मांडलं. मी हे यू पी एच्या बैठकीत सांगितलं होतं असं सांगत कधी नव्हे ते पवारसाहेब खरं बोलले. पुस्तक प्रकाशन राहिलं बाजूला, पवार खरं बोलले हेही नसे थोडके. काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं? पवार कधी नव्हे ते खरं बोललेत की मी खरं बोलतो हे दाखवून त्यांना कोणाला तरी कात्रजचा घाट दाखवायचा होता? काय वाटतं? पवार आहेत शेवटी ते. कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.